असतो. आणि साधू पुढे युवस्त्रात जाणं, विना वस्त्रात जाणं एवढं काय ते म्हणतात ना. आई साहेबांनी काही चौकटी सांगितल्या. मालक भास्करो सांगेश तेजानाम. आतापर्यंत सूर्याचे किरण एक दोन ठिकाण सोडून दिले तर कुठं अंगावर पडू दिले नाही, इतकं चारित्र्यात पातिव्रत्य पण सांभाळलंय. आणि आता साधू पुढे या अवस्थेत जाऊ, कसं जायचं? राजे हो, 22-23 वर्षाच्या मुलाला सगळं अंग वज्राचं होईल असं धर्मानं सांगितलं. आणि सांगितलं आईच्या पुढं आबा तू जर उघडा गेलास तर तुझं सगळं अंग वज्राचं होईल. पण त्यानं विचार केला माझं एवढं वय आहे आणि माईपशी उघडा कसं जाऊ. त्याचं नाव दुर्योधन. नाही गेला तो, नाही गेला, नाही गेला. मी कसं जाऊ मालक? बारीकशे गालातली गालात हसले नाहतकर, ते महात्मा हसले. प्रिये शांत बस, पुस डोळे, काय काळजी करू नको, हे दारातले साधू तुझे लेकरू आहेत. स्वामी सूर्याचं तेज मालवलंय, निसर्गाच्या कळा हलतात, ब्रह्मगोल हलतोय, एवढे अधिकारी साधू आहेत. सूर्य मान खाली घालतोय, एवढे अधिकारी साधू आहेत. त्यांना लेकरू म्हणायचं कसं? आपण त्यांची लेकरे. तू ऐक, तू काळजी करू नकोस, करू नकोस काळजी. काय करायचं मालक? उशाला पाण्याचा कमलंडू होता ठेवलेला बाबाजी, आणि त्या कमलंडूतलं पाणी उजव्या हातावर त्या माऊलीच्या टाकलं आणि काहीच नाही म्हणले, तिन्ही साधूच्या अंगावर असं सिंचन कर. आणि ते सिंचन केलं तिन्ही साधूच्या अंगावर. काय झालं असेल साधूचं माहिती? शिशुयान स्थितावस्थेया वात्सल्यान कलसूत्रयो आसद्यं प्रगटेषु जयो प्रसवती स्थित बालकाना. अर्धा अर्धा तुकडा सांगितला चार श्लोकातला. प्रसवती बालका, शिशु म्हणजे कोमल, प्रसवती म्हणजे नेमकंच जन्माला आलेलं, त्याचं अंग पण धुतलं नाही, नेमकंच जन्माला आलेलं. अशा तीन बालकांचे रूप.
ओढीत कायावर तांबरा, बकदालभ्य सांगतात. अंगावरचा अंबर म्हणजे वस्त्र वढ, आणि बाबाजी ह्या वस्त्रानं तिन्ही देवायचे तोंड पुसले, तिन्ही देवायचे तोंड बालक केले पालक. मालकान सांगितलं, अग आता इतक्या लहान लेकराय पुढं कपडे काढून वाढायला काय हरकत आहे, त्याला काय कळायलंय, मी कळत नाही, तू लहान लेकरू इस्त्याला आवडती वस्तू म्हणून धरतय. लहान आहे ना, आवडती वस्तू, त्याला माईल सांभाळावं लागतं इस्त्याकडे जाऊ नये म्हणून. लहान लेकराला चुन्याचं पाणी केलं, दूध जर ठेवलं तर दोन्हीतला फरक कळणार नाही. पेल्यावर थुकून टाकीन पण पाहताना कळत नाही चुन्याची निवळी एका दूध आहे. याला लहान मी तू पण त्याला मीपणाही मी नाही आणि तुमच्यातला तूपणा कळत नाही आणि स्वतःतलाही मीपणा त्याच्यातला मी आणि तू दोन्ही पण ज्याचे संपलेत त्याला शिशु अवस्था बालक म्हणतात. मग यांच्या पुढे तू कपडे काढून जर वाढस तर काय हरकत आहे. पण बाईचा अधिकार किती होता. बाईनं सांगितलं इतक्या लहान लेकराला शिरा जमत नाही, भात जमत नाही, वरण जमत नाही, पोळी जमत नाही, मग यांना काय खाऊ घालू. वेधीला प्राण उत्क्रमणे स्तुतेशो, उत्क्रमण केलं आणि वक्षस्थळातून दूध आलं आणि तिन्ही बालक मांडीवर घेतले. नुसत्या उघड्या नाही, नुसत्या उघड्या नाही, जगानं शरीर पाहू नये म्हणून लेकराच्या अंगावर पदर टाकला आणि मुखस्थानाला लावलं. काय परंपरा आहे माऊलीची. इथं बसलेल्या प्रत्येक व्यक्तीनं लहानपण आठवा. आपला जन्म झाल्यावर आपल्या माईनं आपल्याला कसं सांभाळलं असेल आठवा, लहानपण आठवा, आठवा. माय जर स्वयंपाक करीत असेल, चुलीपाशी भाकरी करीत असेल साहेब, आणि लेकरू जर रडत असेल, मालकाचा डब्बा शेतात द्यायचा त्याला उशीर होऊ नये आणि लेकरा रडायला लागले त्यांना उपाशी राहू नये, चुलीवर भाकरी करते, हातावर काठोटीत आणि लेकरू मांडीवर घेऊन तोंडावर पदर टाकलाय आणि त्यालाही पाजित आहे. डाव्या हातानं मान उचलली, भाकर पालथी उलती केली, चुलीला भाजली, शेकली, खालची वरी टाकली. काय माय माय. maharaj ब्रह्म विष्णू महेश तिघांची माय ती माऊली झाली. दृष्टांत संपला.
ह्या तिघी जणी बेजार झाल्या. नारदा कस काय येईनत? नाही म्हणले, आता त्याला उचलून आणावं लागतंय, ते चलत येत नाही. तर पार्वती आई साहेब, लक्ष्मी आई साहेब आणि सावित्री आई साहेब म्हणल्या, नारदा तुम्हाला कळतंय का, जगाला चालवायची ताकद आमच्या मालकाईत आहे, त्याला कोण उचलून आणेल? म्हणले आई साहेब उचलूनच आणावं लागते, चलता का तुम्ही? मग या तिघी जणीला घेतलं आणि त्या आश्रमावर आणलं. सांगितलं, ओळखिता का तुमचे मालक? ते म्हणले ओळखू येईनत. नारदानं सांगितलं, त्रिपुंड लावलंय ते पार्वती आई साहेब तुमचे मालक आहेत. गोपीचंद लावलंय, लक्ष्मी आई साहेब ते तुमचे मालक आहेत. ब्रह्मदेवाची पारख सांगा बर कशाने केली असेल तर. मी पण गुत घेतलं का सांगायला? तुम्ही किती कीर्तन ऐकले दत्त जयंतीचे, सांगा ना. शंकराला त्रिपुंड होता, विष्णूला ऊर्ध्व त्रिपुंड, पण ब्रह्मदेवाला काय होतं? नाही सांगता याचा, नाही सांगता याचा. ब्रह्मदेवाचा गंध अर्धा चंद्र आणि त्याच्यामध्ये कमळ. सनिशापती अर्धेषु पात्रेयाम ललाटम प्रपटलेचम यत भ्रमरो भयदिती भास्करो तेजो.